राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकानं स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकाच्या पार्श्वभूमीवर आजरा आंबोली मार्गावर कारवाई करत गोवा बनावटीच्या मद्याची वाहतूक करणाऱ्या एकाला अटक केली आहे. सुधीर राठोड याच्याकडून सुमारे साडेतीन लाख रुपयांचा गोवा बनावटीचा मद्यसाठा आणि वाहतुकीसाठी वापरण्यात आलेलं वाहन असा सोमवारी सुमारे साडे अकरा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभाग कोल्हापूरच्या अधीक्षक स्नेहलता नरवणे यांनी आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गोवा बनावटीच्या मद्याची अवैधरित्या वाहतूक करणाऱ्यांवर कारवाई करण्याच्या सूचना सर्व अधिकाऱ्यांना दिल्या होत्या. या अनुषंगानं राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कोल्हापूर विभागीय भरारी पथकानं आजरा आंबोली मार्गावर आंबोली टोलनाक्याजवळ कारवाई करत गोवा बनावटीचा मद्याचा साठा बेकायदेशीररित्या महाराष्ट्रात विक्रीसाठी घेऊन येणाऱ्या एकाला अटक केली आहे. सुधीर राठोड असं त्याचं नाव असून त्याच्याकडून सुमारे साडेतीन लाख रुपयांचा गोवा बनावटीचा मद्यसाठा आणि वाहतुकीचा वापरण्यात आलेला आयशर टेम्पो असा एकूण सुमारे साडे अकरा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे. राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक युवराज शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली निरीक्षक प्रमोद खरात, दुय्यम निरीक्षक D M Vaydande, R C Keripale, S M Patil, P D Gurav, Sandeep Jankar, Bharat Sawant, Sandeep Chougale, Swapnali Bedge, Avinash Parit यांनी या कारवाईत सहभाग घेतला आहे.